हाय, Ankita Jitekar vlog मध्ये आपलं स्वागत आहे. सो आज आम्ही चाललो नावड्याला. आज प्रथम भाऊंचा बर्थडे आहे, सो त्यासाठी चाललो आणि मामांच्या इथं पण जायचं आहे. सो आता या ब्लॉगमध्ये आहे ना कंटिन्यू करा. आता सा पाच वाजले साधारण आणि हा ब्लॉग आम्ही स्टार्ट आहे ना आताच केलेला आहे पाच वाजता. सो दिवसभर काय आम्ही ब्लॉग नाही केला आज. सो या पुढे आहे ना या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही.
हे बघा, नावड्याला पोचलून मस्तपैकी कॉफी, भांबोड्याचा पाला, पोपटी बनवायची आहे. माऊ, आई आणि इथं हे बघा चिकन, यादन पण चिकन आहे. पसारा बा.
आई बघ काय बोलतोय.
पसारा आटपाला ये पटपट.
मस्त इथं आईने चिकन घातले, रस्सा.
हे बघा पोपटीची तयारी,
थांबा, तेल घेऊन उभे आहे मी इथं.
तुझ्या हाताला अजून टाकू याच्यामध्ये.
हा, आणि आई मसाला टाकायचा आहे.
हा, चाट मसाला.
पोपटीची तयारी चालू आहे. पोपटीवाली.
जी गायब होती.
हे बघा पूनमताई इथं चिकन साफ करतात. परत आणली दुसरी हळदीची पाना, हळदीन चिकन बनवायची आहे. इकडं कांदा कापत लावला, बाकीचे बाहेर आहेत. कोमलताई अजून कामावशी आली नाही.
आई.
बर्थडे बॉय
जे की आता बाहेर चाललंय.
आम्हाला टाकून चाललाय बाहेर.
नाही, टाकून नाही चाललो, येतो. टाकून नाही चाललो.
मग काय हो, आज कसं सगळेजण सांगतात एक दिवस ऐकायचं असतं.
काय बोलायचं हा विषय व्हिडिओवर टाकायची गरज नाही.
नाही नाही
पाहिजे मीठ. बस हे घेता ना आता चिकन पाला टाका थोडासा, का अंडी टाकायची आता घ्या.
अंडी. अंडी आता वरती डायरेक्ट पाला. थांब, मीठ टाकायला लागेल बाबा.
शेंगा टाकल्या वरती.
हा पाला, शेंगा, अंडी, त्याच्यावर चिकन, त्याच्यावर कुठला पाला
नाही पाला नंतर चिकन येतो थोडासा.
यो डायरेक्ट वरती पॅकिंगला टाका ना.
आता पॅकिंगला टाका.
हा जास्त पाला घाला ना बाबा, काय होतं माहिती का, नुसता फ्लेवर याचा लागला ना खाणार पण नाही.
ये अलग वाला मॅरिनेशन आहे, दही वाला मॅरिनेशन. या पोपटी खायला.
आमचा ए कैची ना कैची.
हे बघ.
कैची कैची पाला का पान
ही म्हणजे बाबा सेपरेट भुजाचे आहे, तंदुरी सारखे भुजाचे का मडक्यानूच?
मडक्यातच याने त्याला आहे त्याला
एक थर बोल काय बोल.
क- म्हणजे थर अजून लाव.
डबे
शॉर्ट घेतली.
आहे का पहिल्यांदा
काय लई विचित्र लागतं आणि
ये
माई लॉलीपॉप खाजा पाहिजे.
खोबरा हा नुसता खोबरा. ठीक आहे.
ये काय हा. दादांची रेसिपी.
हम्म.
चालेल तसं चालेल तरी चालेल.
ते नंतर भुजाची म्हणाली मी.
बुजली.
त्याच्या
मी बघा, मी एकटी खाईन.
आग ना लावली, पेटवली आहे मी.
एक एक खड्डा खड्डा गरजा खड्डा.
कोणतरी असं सेपरेट माणूस आणायला पाहिजे ज्याच्याकडून
आगलाय
आग लावे आपल्याला कोण नाही.
पटकन आग लागते.
इम्पोर्ट करायला लागेल.
नाही, पण ज्यांना जी सवय आहे ना त्यांच्याकडून पटकन पेटतं खरं आहे, शपथ सांगते, विचारू नको
आग लावायला. हम्म.
हा बघा तुम्ही कधी पण.
नका.
बाई
आणि मी मरते चूल पेटून पेटून डोलं फुटतात तरी ती पेटत नाही.
दादा पाला पका लागल हो.
गप का याचा तर जे होईल ते गप का. केलीचा पाना नंतर पाहिजे तो केलीचा.
Reel inspiration.
तिकडं तिकडं तुमच्या तिकडं टाका.
पसरवा पूर्ण असा गुस्सा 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 नका ठेवू.
तुमच्या तिकडं ते टेटी नका टाकू ना, टेटी फुटल.
एवढा चिकन नाही टाकत मग ना आपल्याला पाहिजे बाई टाका ना.
थोडी असतात हा.
मी बघले ना एवढी उरुसा नंतर वतली का खाली चिकनच नाही आहे काय मग.
ठीक आहे.
अंडा तर एक नंबर लागतो देवा.
आता काय शेंगा टाकू?
बोलता बोलता हा वहिनी दृष्ट काढा टाकायची पोपटीची दृष्ट काढा.
कशाची? हा हा
पेटवायला.
लिंबू मिरची बाजू का साईडली
तो बोलतो तो बोलतो
काय कागद माझ्याकडे.
हे झालं ना, पाला घ्या.
तुम्हाला
बामटावर लय खतरनाक बोलतो ना.
मामुड्याचा पाला.
तिथे एक खड्डा मार जा, एकच ठेवायची जा.
Birthday boy.
ए बर्थडे बॉय ये चल गड्डा मारे.
खड्डा मार.
किती शेक शिजवायला किती माहिती का चाळीस मिनिटं शिजवायला लागेल.
पंचेचाळीस नवीन आहे ना हे मडका.
काय पुन्हा पाच मिनिटं वाढवलीस.
कोकवला काहीतरी काहीतरी वाजवला ना.
आलू नाही फुटला.
कुठला दादा?
नाही नाही फुटला फुटला तर काही नाही
उकडलेल्या अंड्यांसोबत
ते बघा ते
म्हणून
अ, काय
काय नाही थोडासा असा
बघा दादाला काटाला आला.
ऑमलेट पण, पोपटी ऑमलेट.
हे मडक्याला असं थोडासा
दादा आता चिकन घेऊया चला. हे घ्या, यो टाकता का तो टाकता?
कट मारू ना
यो टाका वरती, यो टाका वरती, त्याच्यावरती चिकन टाका.
चिकन घेऊ, चिकन चिकन
यांनी उद्या नार कुठं दादाचे नाव शिक घाला शिवानंतर बस.
नाही, आम्ही बिलकुल नाही काय बोलणार तुम्हाला. तिला बोलतो
स्क्रोल करताना युट्यूब
हा, मग तेच ना.
ते वेगळं काय.
व्हिडिओ नाही बघत.
आणि बारीक पोरं पण ताई अशी कंटिन्युअसली बघत राहतात ना शॉर्ट्स.
अरे तो आता डबल एक पानाचा थरला हो.
तू येल्लो काय असा माझा प्रश्न. कालजी फुटला.
नाही, कालची टाकलीच नाही. टेटा पण आहे एक टेटा.
नाही पाहिजे त्याला. आखा एकत्र टाकतो पूनम चिकन.
माई दो आ, फाटल तो नाही घ्या दोन तीन
आत्ता कसा उभा?
ए माई,
दोन तीन टाकू.
आ.
झाडं लावायचं शॉवेल घेतलं त्याने.
असती असती. असा रॅप केलेला, रॅप असा करता. अरे लवकर आलो. चले चला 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 चला, लवकर लवकर लवकर.
जल्दी जल्दी करो, नहीं तो पैसा नहीं देगा.
स्टार्ट केला पूनमनी.
नहीं, जल्दी करो, सुबह पनवेल जाना है.
पनवेल जाना है.
बाजूला पाला हे करायला लागल थोडासा हे. तो आत आ?
आता बस झालं शेंगा बाबा, बस झाल्या. कारण की याच्यावर मीठ नाही टाकलं येणार, कारण की चिकन पण टाकले ना आपल्याला जास्त.
शेंगा कमी येते.
शेंगा आहेत ना त्या पण तिकडे कोपऱ्याला जागा आहे बघा तुमच्या.
चिकन अंडे जास्त असत जास्त झाले नो.
कोपऱ्याला जा.
अंड्यानो कॉन्फिडन्स बघ.
दोघांना शिवा घाला मला.
हा.
घ्या. झालं थोड्याशाच आहे.
पाला कुठे टाकशील? वास तर येईल का पाल्याचा?
मोठ्या पण आहेत.
हा.
दादा असं झुलून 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 घ्यायचं.
हा, तसं टाका.
काट्या लावायला लागतील.
आणि काय लावायचं आता?
काट्या.
बस बस, परफेक्ट परफेक्ट.
फेकला.
पप्पाही साफसफाई गेले.
जास्त लागू नको बाबा.
म्हणजे ह्याच्या ना
कोणी?
वरती
पाला पण असं मऊ होत असेल ना शिजता शिजता.
दादा आता शेऱ्या आहेत ना त्या झाड झाड काय ग?
मग तेच, तो पण शिया झाला पाहिजे, जास्त बसला पाहिजे ना.
जास्त थोडस टाका, म्हणजे तो बाहेर नाही निघणार, म्हणजे सुटणार नाही हो असं.
तेच.
पाणी नाही सुटत नशीब.
पाणी नसतं, पाल्याला पाणी होतं.
का?
पाणी धुवला बस.
अरे म्हणाली सर असंच होत
त्या काट्या लावायला त्या अशा जाड जाड त्याच्या काड्या.
अगं खड्डा कोदायचा तुला, माती ना बाजूला करायची.
काहीच माहिती म्हणून मी बोलत.
शॉर्ट झाली जास्त.
<laughs> किती मेहनत चालली इथं.
यांची या आर्किटेक्ट चांगली नाही लोक, यांना यांना तोडताडीची कामामध्ये आहे.
माप घेऊन घेऊन तोडायचं चाललंय.
तेवढा नाही करायला लागा आता तुमचे निंगल बोलतो तुम्ही निघत नाही.
ती एक लावली ना तेवढीच तोडायची ना, दुसरी एक लावली ती पण बस झाली
मी अशी
हा.
उलट.
थांब बस.
अडकलाय ना.
अडकली.
चला चला अडकली.
दीदी आहे, हिला नाही बोलत. खड्डा खोदणार बाई.
सो एवढ्या मेहनतीनंतर एवढा खड्डा खोदून झालेला आहे. सगळ्यात जास्त मेहनत इथं केले.
दगड आ मम्मी आलं
होल जास्त मोठा नाही का झाला?
बाई.
आणि पोपटीच्या एक्साइटमेंटला बाई.
आपल्याला आपल्याला खड्डा खोदताच नाही.
घे ये ना ब्लॉग मध्ये.
पोपटी, पहिली पोपटी या सीझन मधली आमची पहिली पोपटी.
मी ओरिजिनल लिसन करताना इथे इकडं.
सगळ्यात जास्त काम तर मनाली ताईच केलं यार.
अगं राजा, नावाला खड्डा लागता हवा जाण्यासाठी, पोपटीला खड्डा नाही लागत.
ए बाजूला ए डिस्कशन यांचा फोटो घेऊ दे मला डिस्कशन.
अच्छा, खडे दादा नका लावू, लावून दे, लावून दे. फॉईल पेपर चालणार नाही तुला. हे बघ, ही अशी मोठी मोठी दगड आहेत ना.
फायनली एवढ्या मेहनतीनंतर आता मडका तर ठेवले, अजून आग पेटवायची बाकी आहे ना.
आग लाव्या कोणच नाही आमच्या.
<laughs> तोच मोठा मेन प्रश्न आहे ना.
थांबा पायाला लागेल तुमच्या.
हे नाही, आताच भाकरी करून गेले त्याची.
ओय, मी काय बोलतो, आतमध्ये जाऊन हे पण करू चल.
हा हा काय
काय बोलतात प्रथमचा? मी बोलो मम्मीला, मम्मी यार पोपटी बरं पहिल्यांदा बघायला गेलो, मला भांडी घासायला.
खरं
इथं पेपर आहे. त्या साईडची लावा ना डोळ्यांना.
आ आ आ आ आ.
सगळे साईडला बाबा पेट्रोल लागेल,
छोटी बाई.
तो डोळ्यांना.
काय ती पिशवी पाठव.
पण ही चिखल खाली मारक्या उपार
अगं माई झाला लागला थांब. अगं पण ते नाही हे करणार, एवढूश नाही पेटणार, तो
टवशन पेटल
हा थांब, आयुष्यात हे कोमल फाटाला पेट नरम आहे फाटा.
लागलच.
ताई, त्या बघा, त्या शिलक्यांचा आहे ना तो टाका उलट.
मी कशा नको यायला पाहिजे हो.
ए जा शिल्लक तिकडे उभी राहा ना, फोटो काढता.
फायनली मेहनती नंतर पेटली.
तिकडे जा ना पुन्हा.
ओय ताई, या इथं.
नाही नाही
बस.
कसली आहे?
नानी टाका टाका तुम्ही, तुम्हाला घेतो मी स्पेशल. हे नानी राहिलेलं इथं फाटा टाकायचा.
अरे नाही काय
नाही नाही, नका लावू.
ए सगळी उभी राहा ना तिकडं,
पेटून राहू दे. हा, जा, जा. वहिनी, मी नको यायला कशी धरली आता घरात एवढा भारी वास यायला लागला.
अरे उभी राहा ना तिकडं. आ आनंद ए चल तुम्ही केक कापून घेऊ चल.
वा बाजूला दे मी टाकतो. दे टाकतो.
लावते दादा.
घरात आता एवढा भारी बस झाला, द्या. वा बाजूला तुम्ही.
अवतार बघ, हात पाय बघा धुला का?
आयुष्य रांगोळी काढते इथं.
तोंड वर गेला.
बघ ये.
मान जरा खाली घे.
ये.
नीट बघ.
स्पेशल फोटोग्राफर बोलवलाय.
ए अंगठी घ्या कोणतरी.
कोमल कानातलं काढून ठेव तुझा बाबा.
नाही सोबत.
ठेवला मम्मीने. मम्मीने प्रथमसाठी फुलं काढली मम्मी शोधून.
मम्मी इकडे बघा, एक एकच फोटो काढते जास्त नाही.
कोणता एक आहे काहीतरी पाहिजे
दादा शाना व्हायचा आशीर्वाद द्या.
इकडे बघ ताई बाजूला. प्रियांशी बघ कशी, तुम्ही कोणच नाही, तुम्ही दोघी नाही.
पिकू पुढं अशी पुढं का ग बाहेर असं
तुम्ही नाही. इथं बस, इथं मागं चालले झेंडा. हा? अक्षता आता आरती कोणी भरली सांग?
पोज देऊन
बहनो थोडा व्हिडिओ
खा तुम्हीच, का तुम्हीच का नको त्याला देऊ, खा तुम्हीच.
त्याला घालून त्यांचा मला उठायची
पेटवाला ठेवली ही पेटवाला राहू दे घे.
येतवाला. अगं ही चांगली येईल कधीतरी.
पिकूची बोटा बघ आई.
मस्त. हा पिकू असं नसतं, असं असतं. पिकू पिकू व्हिडिओ मध्ये पूर्ण व्हिडिओ मध्ये अशीच आहे.
हे प्रियांशू असं कर.
परफेक्ट. नंतर बा असं करायचं बा असं पण.
भारी लागता हलवा प्रथम.
बड्डेचं नाव असं पाहिजे होतं, ते बड्डेचं नाव असं आहे.
तूच करू शकता असा.
आता राहू दे ताई, मेणबत्त्या लावल्या.
नाही ते याय ना हॅपी बर्थडे.
थांबा, मी फोटो नाही चालू केला.
थोडस हसा, हसाचे पैसे नाही लागत.
झाला.
माझा तर फोटोच नाही. छान आयुष्या.
ए फोटोसाठी रागवला मी तर.
थांबा.
ए परत कर. मोठा मोठा वरती. हा बस.
प्रथमचा बर्थडे सेलिब्रेट करायला एक्साइटेड चार लोक, तीन लोक, तीन लोक.
प्रत्येक आयुष पोरीला बावली काय केलं तुम्ही? द्या चला.
ए गाणी चालू करा.
ए पिकू नीट बस, प्रियांशी बस.
थांब आयुष्य थांब.
आ, खाली कर पाय.
माझ्या बर्थडेला नेहमी मेणबत्त्या संपलेल्या असतात.
ये इकडे बघा. थांबा थांबा. काय करते?
हॅपी
Happy birthday, happy birthday.
लावून दे,
ती बघ, ती बघ कसली तिकडे बघ. मला तर फोटो काढता फोटो काढता ना केक कापायला गेला. इकडे बघ.
तू घेशील.
प्रियांशी बघ, प्रियांशी बाबा थांब. ए! काढ ना फोटो.
बाबा कपल
सगळं चांगले.
आ काय माहित काय ते अ, घाला तुम्ही.
आणि
अरे घाल. एवढ्या मेहनतीनंतर पोपटी झाले. आतमध्ये आता बघू कसे शिजले त्या.
दादा परत उघडी करा आणि परत काढा व्हिडिओ. हा दादा, परत म्हणजे जागेवरच खोलली पाहिजे.
तवरी कोण ताई मेहनत घेई.
त्याला फॉईल ठेवला मला आता असं वाटतं.
वाव,
झाला तुम्ही
काय वाटतं कसं झाले असं? काही सजेशन?
पूनम ताई, कोमल ताई आठ ताकी देऊन गेलत्या. मी आल्याशिवाय खोलू नका.
फोन करू का?
फोन कर थांब.
तू ना थांबा थांबा साईड.
काय
चुल्यावर ना बागेवरच. थांबा थांबा दादा,
आग आपा
तो कशावर तरी घ्या, काहीतरी घ्या.
पेपर पेपर घेतात.
खड्डा खोदलेला आम्ही. सॉरी, तुझी काहीच नाही संपला.
हो झालंय झालंय.
अरे चिकन निघला.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
अरे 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 राहू दे राहू दे राहू दे.
असू दे असू दे पाला.
नाही दोन हसतो मी. चिकन निघला. मोमेंट ऑफ ट्रूथ, मेहनतीचा फळ.
वन टू थ्री.
अरे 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 परत अरे
पडली पडली.
हाय हाय ओके ओके. I I I.
वा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, काय नाही प्रॉब्लेम.
ताई अजून एक थालान. हा हा एक एक ठीक आहे.
थांब आसिफ दादा, तुम्ही ठेवा ना खाली.
शेंगा थोड सगळ्या नाही करपल्या, पाला करपलेला दिसतोय मला.
नाही ताई, शेंगा तुम्हाला बोललो ना जास्त होईल आग.
नाही एवढा एवढा नाही करपतातच.
दादा शेंगा तुम्हाला सांगू का दादा, शेंगा करपतानाच या असं खाली ठेवा ना.
थांबा दादा,
म्हणाली तर मला एक स्लोमो घेऊ दे, बाजूला ना म्हणाली.
घे ना. बघ मला शेंगांशी काय घेणं देणं नाही, चिकन शिजला पाहिजे.
यो घ्या दादा.
मम्मी झाला.
झाला
दादा आहे का झाला?
हाय.
येईल पण त्याच्यात.
जास्त झाली आग रे, त्याच्या काय लागला.
नंतर पोरा करतात
उफाले अंडे. पोपटी
राहू दे का,
जास्त आग झाली.
इथं झालंय.
राहू दे, उलट भारी चव लागल.
जा बाई खा जा, खरंच सांगतं व्हिडिओ मध्ये येशील, भारी दिसशील.
हे बघ, एवढी जण इथं वेटिंग वर.
दादा दुसरा लेग पीस. जा खा. हे नाही.
कसलं शिजलं?
मीठ बीट ओके.
अ, ताई ताई बनवले ना.
नाही, ते आई दादाही बनवले.
नाही नाही
दादा शेंगा राहिल्या आता नुसत्या.
अंकिता तुलाही कोणी काढ.
आई
चला घरात चला. ए बाजूला टाकू. ओ वहिनी
म्हणजे काय हा आपल्याला
इथं रिसर्च चालू आहे, काय राहिलं याच्यात
ओ इकडं बघ
काय
आहे का काय?
अंडा, अंडा टाकलंय का? तुटलेला आहे, चिटकले अंडा.
ए दादा
इकडं बघा, ये बघ अख्खा अंडा चिटकलेला. आता समजलं मला एक्स्ट्रा अंडी काढ.
गरम असत.
आता
द्या द्या.
आपण पाहिजे असेल तर घ्या हो. दुसरं काय आपण भांडलेलं ते चिकन दोघांना.
आईची पार्टी वेगळी गेली.
चल.
कुठे ठेवली असेल?
आ तिथं एक पोर्शन त्या.
ती सोलार देऊ मी खोलून.
हे मंडे मागो.
बघा, गणपती आले ना आता, त्यांचा चालू आहे साड्यांचा काहीतरी. इथे ताईसा बसल्यान, इथे या दोघी खेळतान. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Bye.